बांधवांनो, जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या जन्माचं रहस्य आज आपण ऐकणार आहोत. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा जन्म म्हणजे प्रत्यक्ष पांडुरंगानं दिलेला हा प्रसाद आहे त्यांच्या आईवडिलांना. रहस्यमय अशी गोष्ट खरी खुरी आज आपण ऐकणार आहोत त्यांच्या जयंतीच्या निमित्त. हा व्हिडिओ ऐकल्यानंतर अक्षरशः आपल्या डोळ्यात पाणी येईल की भक्ती निस्वार्थपणे करावी कशी. आणि बांधवांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आपण नक्की ऐका आणि ऐकल्यानंतर जय जय राम कृष्ण हरी अशी एक कमेंट आम्हाला नक्की द्या. मी हनुमंत पवार दारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, संत तुकाराम महाराज यांचं गाव dehu आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पुण्याजवळ इंद्रायणीच्या काठी छोटंसं गाव. संत तुकाराम महाराज नेहमी म्हणायचे, धन्य dehu गाव, पुण्यभूमी ठाव, तेथे नांदे देव पांडुरंग. तर बांधवांनो, तुकाराम महाराजांचे आठ पिढ्या ह्या वारकरी संप्रदायामधले आहेत. बघा, आठ पिढ्या, आठ पिढ्यांनी पंढरीच्या पांडुरंगांची निस्वार्थपणे सेवा केली. आणि त्यांच्या आठव्या पिढीतले पूर्वज म्हणजे विश्वंभर बाबा, अफाट भक्ती पांडुरंगा. संत ज्ञानेश्वर माऊली, संत नामदेव यांच्या वेळेचे म्हणजे समकालीन विश्वंभर बाबा. वारकरी संप्रदायाच्या या प्रसारामध्ये फार मोठा त्यांचा हात होता, मोठी भूमिका होती. आणि बांधवांनो, विश्वंभर बाबांची दोन मुलं हरी आणि मुकुंद. तर बांधवांनो, विश्वंभर बाबांची एवढी अफाट भक्ती पांडुरंगात, अफाट भक्ती की प्रत्यक्ष पांडुरंगाला pandharpur सोडून dehuला यावं लागलं. एवढी अफाट भक्ती पांडुरंगा. आणि dehuला आल्यानंतर प्रत्यक्ष पांडुरंगाने सांगितलं, मी अमराईमध्ये आहे, स्वप्नात आले देव. आणि मग विश्वंभर बाबा गावकऱ्यांना घेऊन त्या ठिकाणी गेले आणि प्रत्यक्षात त्या ठिकाणी पंढरीच्या पांडुरंगाच्या मूर्ती सापडल्या आणि सुंदर असं मंदिर dehuच्या काठी बांधलं. बांधवांना, आजही भव्य असं मंदिर त्या ठिकाणी उभं आहे, प्रत्यक्ष पांडुरंग त्या ठिकाणी आहेत. तर आपण पाहूया की विश्वंभर बाबांची दोन मुलं हरी आणि मुकुंद यांचे वडील पंढरीच्या पांडुरंगाचे भक्त, परंतु मुलं भक्त नाही झाल्या. बघा, मुलं ही सैन्यामध्ये भरती झाली त्यावेळी, त्यांना पराक्रम करायचा होता. आणि पुढे बांधवांना ही दोन्ही मुलं एका युद्धामध्ये दोघांचंही निधन झालं. आणि मुकुंदाची पत्नी त्या ठिकाणी सती म्हणून गेली, परंतु हरीची जी पत्नी होती ना ती गरोदर होती. आणि पुढे हरीला बांधवांनो मुलगा झाला, त्याचं नाव विठ्ठल ठेवण्यात आलं. म्हणजेच बांधवांनो, विश्वंभर बाबा त्यांचा मुलगा हरी आणि हरीचा मुलगा विठ्ठल आणि या विठ्ठलचा मुलगा पदाजी आणि नंतर पदाजीचा मुलगा शंकर आणि शंकरचा मुलगा कान्होबा आणि कान्होबाचा मुलगा बांधवांनो भोलोबा. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचे वडील भोलोबा. आणि नंतर बांधवांनो पुढे भोलोबांना तीन मुलं झाली, सावजी, संत तुकाराम महाराज आणि कान्होबा. म्हणजेच बांधवांनो आजोबांचं नाव हे कान्होबा ठेवण्यात आलं. परत जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा जन्म सोळाशे आठ साली झाला.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज बावीस वर्षाचे होते त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. तर बांधवांनो, सुंदर अशी गोष्ट ऐकणार आहोत की जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा जन्म म्हणजेच पंढरीच्या पांडुरंगाचा प्रसाद. तर बांधवांनो, जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचे वडील भोलोबा आणि त्यांची माता कनकाई अफाट भक्ती पांडुरंगाचे करत होते, शेती करत होते, परंतु वारी कुठली चुकवायची नाही. भोलोबा देहूवरून निघायचे चालत आणि pandharpur ला जायचे, चालत जायचं, पांडुरंगाचं नामस्मरण करत वारी करायची. कुठलीच वारी चुकले, आषाढी वारीला तर जायचंच, कार्तिकीला जायचं. दिवसामागून दिवस चालले होते, निस्वार्थ भक्ती. बांधवांनो, ध्यान देऊन ऐका, भोलोबा ज्या वेळेला pandharpur ला जायचे, वारीला पोचायचे, त्या ठिकाणी मंदिरात गेल्यानंतर पांडुरंगाच्या पायाशी नतमस्तक व्हायचं, परंतु देवाला काहीच मागायचं नाही आणि माघारी निघायचं. परंतु ज्या वेळेला भोलोबा मंदिरात जायचे त्यावेळेला पंढरीच्या पांडुरंगाची मान ही झुकलेली असायची. भोलोबा मंदिरातून बाहेर पडले की देवाची मान सरळ व्हायची. त्याच वेळी रुक्मिणी मातेनं विचारलं, देवा, या मंदिरामध्ये लाखो भक्त येतात, त्यावेळेला तुमची मान वर असते, परंतु हा भोलोबा भक्त ज्या वेळी येतो ना त्यावेळेला तुमची मान का बरं झुकलेली असते? पांडुरंगानं सांगितलं, रुक्मिणी, या मंदिरामध्ये जो भक्त येतोय तो काहीतरी मला मागतोय, परंतु असा एकमेव माझा भक्त आहे भोलोबा की मला आजपर्यंत काहीही भोलोबाने मागितलं नाही, त्यामुळं भक्तीचं कर्ज माझ्यावरती झालंय आणि या कर्जानं मी वाकलोय ग, असं आपल्या पत्नीला देवानं सांगितलं. विचार करा, एवढी अफाट भक्ती भोलोबांची होती. दिवसामागून दिवस चालले होते. प्रत्येक ज्या वेळेला वारी यायची त्यावेळेला कनकाई म्हणायची, अहो मालक, मला सुद्धा pandharpur ला यायचे धनी, येऊ द्या ना मला. भोलोबा कनकाईला घेऊन जात नव्हती वारीला. त्याचं बांधवांनो रहस्य की कनकाई देवासमोर काहीतरी मागील म्हणून आपल्या पत्नीला घेऊन जात. अकरा वर्षाचा काळ निघून गेला, अकरा वर्ष बघा वारी झालती, परंतु पत्नीला नेलं नव्हतं, कारण पत्नी काहीतरी मागेल. बारावी वारी जवळ आली आषाढी. कनकाई मातेनं त्या ठिकाणी हट्ट पकडला, धनी एवढ्या दिवस तुम्ही मला वारीला घेऊन गेला नाही, परंतु या वारीला मला यायचेच, असा हट्ट पकडला. त्यावेळी भोलोबाने सांगितलं, कनकाई तुला यावेळेस मी वारीला नक्की घेऊन जाणार. आणि त्यावेळी बारावी वारी आषाढीची आली. दोघेही पती पत्नी वारकऱ्यांच्या बरोबर pandharpur च्या दिशेने निघाली, पांडुरंगाचं नामस्मरण.
देहूवरून दरमजल करत मजल दरमजल करत pandharpur ला ही दोघेही पोचल्या. pandharpur ला गेल्यानंतर सगळीकडे गजर चालला होता पांडुरंगाच्या नामाचा. दर्शनाला त्यावेळी लाईन लागली होती. दोघेही पती पत्नी लाईनीमध्ये दर्शनाला उभे राहिले. भोलोबांनी आपल्या पत्नीला सांगितलं, कनकाईला, बघा मी तुला परत सांगतोय की मंदिरात गेल्यानंतर देवाला काही मागायचं नाही. कनकाईने सांगितलं, मालक नाही मागणार हो. तर बांधवांनो, भोलोबांनी हे सगळं सांगूनच घरून आणले वारीला कनकाईला की मागायचं काय नाही तरच तुला घेऊन जातो. हळूहळू लाईन पुढे सरकत होती, गर्दी भरपूर होती आणि कनकाईचं लक्ष जे होतं ती मंदिराच्या आवारात असणारी दुकानं, बांगड्या मागायचं नाही, भांडी खेळणी अशी त्या ठिकाणी दुकानं होती, लक्ष होती. आणि अशातच बांधवांनो त्या ठिकाणी त्या लाईनमध्ये थोडी चुकामुक झाली. भोलोबा पुढे निघून गेले आणि कनकाई पाठीमागं राहिली. लाईन पुढं पुढं चालली. भोलोबा मंदिरात गेले आणि पांडुरंगाच्या पायाशी नतमस्तक झाले आणि प्रत्यक्षात त्यावेळी सुद्धा देवानं मान झुकवली. काही मागितलं नाही देवाला भोलोबांनी. आणि भोलोबा पाठीमागच्या दरवाजाने बाहेर निघून आले आणि नंतर कनकाई माता मंदिरात गेली. परंतु मंदिरात जाताना कनकाईच्या मनात आलं की मला एक सुंदर असा पुत्र प्राप्त व्हावा, सुंदर पुत्र प्राप्त व्हावा. भगवंत तर अंतर्ज्ञानी पांडुरंग, की आपल्या भक्ताला काय पाहिजे हे भगवंतानी ओळखलं त्या ठिकाणी. आणि कनकाईला सांगितलं, कनकाई काहीतरी तू माग. कनकाईला पटकन आठवलं, आपल्या धन्यानं सांगितलं की देवाला काही मागायचं नाही. कनकाईने सांगितलं, देवा मला काही नको. परंतु पांडुरंगानं सांगितलं, कनकाई खरंच सांग बरं, तुझ्या मनात काय आहे मी ओळखलंय. त्यावेळी कनकाईने सांगितलं, देवा मला धनसंपत्ती काही नको, परंतु सुंदर असा एक पुत्र प्राप्त व्हावा, ज्ञानी पुत्र प्राप्त व्हावा. भगवंतानी तथास्तु म्हटलं. आणि कनकाई माता मंदिराच्या बाहेर पडली. भोलोबा इकडे काळजीमध्ये होते की पत्नी चुकली, सापडती का नाही. आणि त्याच वेळेस कनकाई पाहत पाहत गेली तर भोलोबा त्या ठिकाणी भेटले. भेटल्याबरोबर भोलोबांनी विचारलं, कनकाई देवाला तर काय मागितलं ना नाही ना तू? त्यावेळी कनकाईने खरं सांगितलं, आपल्या पतीला खोटं बोलले नाही. धनी, मी धनसंपत्ती देवाला नाही मागितली, परंतु देवानेच मला सांगितलं काहीतरी माग. त्यावेळी फक्त माझ्या मनातली गोष्ट सांगितली की मला एक पुत्र प्राप्त व्हावा. त्याच वेळी भोलोबांना राग आला. भोलोबांनी हाताला धरलं कनकाईला आणि मंदिराकडे खेचत परत चालवलं. आणि मंदिराच्या जवळ गेल्यानंतर पांडुरंगाकडे बोट दाखवून सांगितलं की भगवंताला त्या ठिकाणी सांगितलं भोलोबांनी की हा तुला पुत्र देणार आहे ना, मग तू ह्याला सांग परत. आपल्या पत्नीला सांगता येता बोलोबा की पुत्र व्हावा ऐसा की ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. जर मला तू पुत्र देणारच असेल तर तू मला असा पुत्र दे, प्रत्येक क्षणाला तुझी भक्तीच करणारा मला पुत्र दे. आणि बांधवांनो, त्या ठिकाणी देवाला सुद्धा हा म्हणावं लागलं, एवढी ताकद त्या ठिकाणी भक्तीची होती. भक्ती जी होती ती निस्वार्थ भक्ती होती बोलोबांची बघा, अफाट भक्ती. आणि या भक्ती पोटी बांधवांनो देवाला सुद्धा मान झुकवावं लागत होती, एवढी ताकद बोलोबांची होती बघा भक्तीची. दोघी पती पत्नी आनंदात परत घरी गेले. सगळा प्रवास बांधवांनो चालत होता, भगवंताचं नामस्मरण करता करता घरी गेले. आणि पुढे बांधवांनो कनकाई मातेला पुत्रप्राप्ती झाली. इसवी सन सोळाशे आठ साली जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा त्या ठिकाणी जन्म झाला. आणि बांधवांनो कान तशी माती आणि प्रत्यक्षात भगवंतानं दिलेलं वचन होतं बघा. म्हणून जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी प्रत्येक क्षण भगवंताच्या भक्तीत घालवला आणि अखंड या विश्वाच्या कल्याणासाठी अभंगाची गाथा लिहून ठेवली की देवापर्यंत पोचावं कसं, देवाची भक्ती करावी कशी, जातपात न मानता देवाची भक्ती करावी निस्वार्थपणे. म्हणून बांधवांनो जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी आपल्यासाठी बघा गाथा लिहून ठेवली, एवढी शतकोटी अभंग लिहिले. संत नामदेवांचं स्वप्न त्या ठिकाणी पुरं केलं संत तुकाराम महाराजांनी. देव आहे का नाही या प्रश्नाचं उत्तर मिळवलं त्यांनी, प्रत्यक्षात पुरावा आहे त्या ठिकाणी. देव आहे का नाही ही सुद्धा बघा परीक्षा घेतली संत तुकाराम महाराजांनी देवाची, त्याच्यावर सुद्धा एक मी व्हिडिओ बनवलाय. तर बांधवांनो एवढी संत तुकाराम महाराजांची अफाट भक्ती की हे सगळं स्वप्न त्यांचं पुरं झालं, कार्य संपलं. म्हणून देवाला सांगितलं की माझं कार्य देव आता इथं संपलंय, प्रत्यक्षात तू या या ठिकाणी. म्हणून बांधवांनो अखंड विश्वाचा मालक भगवान विष्णुदेव स्वतः विमान घेऊन dehu ला आले आणि जगद्गुरु संत तुकाराम महाराजांना वैकुंठाला घेऊन गेले. तर बांधवांनो अशी ही सुंदर अशी गोष्ट जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या जन्माची आहे. तर बांधवांनो भक्ती ही प्रामाणिक असावी. ही माहिती जर आपल्याला आवडली असेल, ही गोष्ट आवडली असेल ना, तर जय जय राम कृष्ण हरी अशी कमेंट जरूर द्या आम्हाला. जय हिंद, जय भारत.